नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
मुलांच्या संस्कारक्षम वयातच वाचन संस्काराबरोबर इतर संस्काराची पायाभरणी करणे गरजेचे आहे. अनेक कलावंतांना घडविण्याचे महत्कार्य सार्वजनिक वाचनालय कल्याणने केले आहे. एकशे साठ वर्षाची वाचन परंपरा जपण्याबरोबरच या बालशिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या भावी पिढीशी नाळ वाचनालयाने जोडून ठेवली आहे. झगमगाटी दुनियात चमकणारे कलावंत आपल्याला दिसतात, पण त्यामागे त्यांनी घेतलेले अविरत श्रमही लक्षात घेतले पाहिजेत. पालकांनी या पिढीच्या मनापर्यंत पोहोचवण्याकरता त्यांना आपुलकीने जवळ घेतले पाहिजे, तरच या पिढीतले अंतर कमी होईल, असा मोलाचा सल्ला सुप्रसिद्ध निवेदक मराठी कलाकार प्रणव भांबुरे यांनी वाच सार्वजनिक वाचनालय कल्याण आयोजित चला ऐकूया गोष्टी आजीच्या या बालशिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बाळगोपालांना दिला. या प्रसंगी सार्वजनिक वाचनालय कल्याणच्या विविध उपक्रमाची माहिती व बालशिबिर आयोजनाचा मानस सहग्रंथपाल करुणा कल्याणकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत चालणाऱ्या शिबिरात प्रार्थना, गाणी, गोष्टी, मातीकाम, कापडी कागदी फुले बनवणे, पॉट पेंटिंग, फुलाची रांगोळी तसेच इतर विविध प्रकारचे पारंपरिक खेळ खेळणे घेण्यात येणार होते. प्रचंड उत्साहात साठ ते सत्तर बाळगोपाळांनी शिबिरात सहभाग नोंदवला होता. वाचनालयाचे सरचिटणीस भिकू बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे नियोजन करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी वाचनालयाचे कार्यकारिणी सदस्य अरविंद शिंपी, ज्येष्ठ वाचक सभासद विजयसिंग परदेशी, ज्येष्ठ नागरिक संघ सुभाष मैदान कल्याण अध्यक्ष सुनीता मोराणकर, सुभदा जोशी, अनुष्का गोलिपकर, वाचनालयाच्या ग्रंथपाल गौरी देवळे, ग्रंथसेविका, पालकवर्ग, वाचकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या शिबिराचे प्रमुख कुमारी वर्षा माने आहेत. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.